जागरूक नागरिक होऊया, अभिमानाने मत देऊया. मतदान दिनांक, मतदानाची वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मत देणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि ते आपण केलेच पाहिजे. सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की लाच घेणारा व लाच देणारा व उमेदवारांना व मतदाराला धमकी देणाऱ्यावर फिरते पथक हे कायदेशीर कारवाई करतील. सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की सकाळी मतदानाची वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदान करणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आपण केलेच पाहिजे. मतदानाची वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदान करणे हे राष्ट्रीय कर्तव्य आहे, ते आपण केलेच पाहिजे. सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की लाच घेणारा व लाच देणारा या दोघांवर गुन्हा नोंदवण्यासाठी फिरते पथक हे दक्ष आहे.
मुलांना म्हटलं आणायला गेलो, मुलं खेळायला गेलेले ना पंजाबला.
अच्छा. ठीक आहे. ठीक.
मुलांना एक बॅग
कपड्यांची बॅग आहे.
ते पण एक बॅग नाही, ते मुलं खेळायला गेले ना पंजाबला, आणायला गेले.
हां हां ठीक आहे. अच्छा, ओके ओके, काय नाही, लक्षात येत आहे.
नाव सांग.
नाव सांग, कुठून कुठपर्यंत आला?
ठीक आहे.
योगेश जाधव.